विडी कामगारांच्या विविध प्रलंबित प्रश्नासंदर्भात राज्याचे कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांना शिष्टमंडळाच्या वतीनं निवेदन सादर करण्यात आलं.
विडी कामगारांच्या विविध प्रलंबित मागण्यांबाबत राज्याचे कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांना शिष्टमंडळाद्वारे निवेदन देण्यात आलं. या शिष्टमंडळात माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांच्यासह सीटूचे राज्य उपाध्यक्ष युसुफ शेख मेजर, नसीमा शेख, सुनंदा बल्ला, शकुंतला पाणीभाते, विल्यम ससाणे, दीपक निकंबे, कामगार सेनेचे विष्णू कारमपुरी यांचा समावेश होता. सन दोन हजार दोनपर्यंत विडी कामगारांना पाच टक्के घरभाडं दिलं जात होतं, मात्र नंतर ते थांबवण्यात आलं. आजच्या प्रचंड महागाईत हे घरभाडं, किमान वेतन, सानुग्रह अनुदान, मातृत्व लाभ आणि शिष्यवृत्ती यासारखे हक्क न दिल्यास कामगारांचं जीवन अधिक हालाखीचं होईल, अशी प्रतिक्रिया आडम मास्तर यांनी दिली. कामगारांची दुरवस्था ऐकून घेतल्यानंतर कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर म्हणाले की विडी कामगारांचे हक्क अबाधित ठेवले जातील. या उद्योगावर हजारो कुटुंबांची उपजीविका अवलंबून असल्याची मला जाणीव आहे. दिवाळीनंतर याबाबत सविस्तर आढावा घेऊन किमान वेतन, घरभाडं, मातृत्व लाभ, भविष्य निर्वाह निधी याची प्रभावी अंमलबजावणी होईल यासाठी ठोस निर्णय घेण्यात येईल, असं आश्वासन त्यांनी दिलं.